घरामध्ये किरकोळ भांडण झाल्यामुळे कुंभार गल्ली लष्कर येथे राहणारा 58 वर्षीय व्यक्ती राहत्या घरातून निघून गेला असून सदर बाजार पोलीस ठाण्यात विश्वनाथ वटकर यांनी बेपत्ता दाखल केला आहे. चंद्रकांत रामचंद्र इंगळे वय 58 राहणार कुंभार गल्ली लष्कर Solapur असे बेपत्ता झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. दिनांक नोव्हेंबर 13 रोजी दुपारी 11 वाजण्याच्या सुमारास राहत्या घरात घरगुती कारणावरून किरकोळ भांडण झाले, तेव्हा चंद्रकांत इंगळे हे कोणास काही न सांगता निघून गेले. त्यांचा आजूबाजू शोध घेतला पण ते मिळून आले नाही, म्हणून विश्वनाथ वटकर यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात बेपत्ता दाखल केला आहे. आदित्य पास पोलीस नाईक माडे हे करत आहे. सदर व्यक्ती संदर्भात काही माहिती मिळाल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावे असे आवाहन सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी केले आहे.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.